रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
नमस्कार, मी अमृता कदम, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कर्जत पोलिसांची अवैध गावठी हातभट्टीवर धाड, दोन हजार लीटर रसायन पोलिसांनी केले नष्ट. कर्जत पोलीस ठाण्याच्या प्रभारी पोलीस निरीक्षक सुजाता तानवडे यांना एका गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कर्जत तालुक्यातील गौरकामत गावच्या हद्दीत जंगल भागात गावठी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता वापरण्यात येणारे गुळमिश्रित रसायनाने भरलेल्या पत्र्याच्या व प्लास्टिकच्या मोठ्या प्रमाणात टाक्या भरून ठेवल्या आहेत, अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक सुजाता तानवडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक शरद देठे, पोलीस नाईक सचिन नरुटे, दीपाली खडे, गजानन केंद्रे, वाकोजी कोलमकर, सागर नायकुडे, गणेश पवार यांचे पथक तयार करून या पथकाने गौरकामत गावच्या हद्दीत बेवारस स्थितीतील टाक्यांचा शोध घेतला. एकूण वीस पत्र्याच्या टाक्या, दहा प्लास्टिक टाक्या व दोनशे लिटर क्षमतेचे चार ड्रम, त्यात सुमारे दोन हजार लिटर रसायन व इतर साहित्य असे एकूण सुमारे किंमत अंदाजे सत्तर हजार रुपयांचा माल मिळून आला. तो पोलिसांनी जागीच नाश केला आहे.
गौरकामत या भागामध्ये, जंगल भागामध्ये काही दारूच्या भट्ट्या आहेत अशी माहिती आम्हाला काही बातमीदारांकडनं प्राप्त झाली होती. तर त्या अनुषंगाने पी एस I Dethe आणि आमचे इतर कर्मचारी यांच्या नेतृत्वाखाली, पी एस I देठेंच्या नेतृत्वाखाली एक टीम तयार केली आणि स्थानिक जे गावकरी आहेत गौरकामत भागातील त्यांना आम्ही मदतीला घेतलं आणि जंगल भागामध्ये त्या ज्या भट्ट्या आहेत त्या पोलिसांनी उद्ध्वस्त केलेल्या आहेत. तर त्यामध्ये साधारणतः वीस पत्र्याच्या टाक्या आणि दहा प्लॅस्टिकच्या टाक्या त्याच्यामध्ये रसायन मिळालं. हे रसायन साधारण दोन हजार लिटर इतकं होतं. जर आपण किमतीच्या प्रमाणे जर त्याचा अंदाज घेतला तर साधारण सत्तर हजार लिटर रुपयांचा हा माल होता. परंतु या बेवारस स्थितीमधल्या भट्ट्या होत्या, याच्यामध्ये कोणी मालक आम्हाला आढळून आलेले नाही. तर या नेमक्या भट्ट्या कोणाच्या आहेत, कारण या भट्ट्या ज्या आहेत त्या जंगल भागामध्ये फॉरेस्टचं जे कार्यक्षेत्र येतं त्याच्यामध्ये या भट्ट्या होत्या. त्या सर्व पोलिसांनी आणि तिथल्या ग्रामस्थांनी मिळून आम्ही उद्ध्वस्त केलेल्या आहेत आणि आम्ही तो शोध करतोय की नेमक्या या भट्ट्या कोणाच्या आहेत. तर यामध्ये माझं नागरिकांना एक आव्हान आहे की अशा प्रकारे दारू भट्ट्यांची जरी काही तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली तर तुमचं नाव हे अत्यंत गोपनीय ठेवण्यात येईल, पण पोलिसांना तुम्ही याबाबत त्वरित माहिती द्या की जेणेकरून आपण ही गावठी दारू जी आहे ती समूळ नष्ट करू शकू.
Bureau report, Raigad Mirror, Karjat.